नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, इंडिया माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण नवीन विषय घेऊन आलो. दररोज आपला एक नवीन विषय असतो, तसाच आज नवीन विषय. आज आपण चर्चा करणार आहोत इंदापूर तालुक्यात जे <clears throat> मतदार आहेत या मतदार संख्येपैकी कुठल्या समाजाचे किती मतदार आहेत, तसंच कुठल्या समाजाचा कुठल्या उमेदवाराला किती फायदा होतो याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर आपण सुरुवातीला इंदापूर तालुक्यात कुठल्या समाजाचं किती मताधिक्य यावर चर्चा करू. इंदापूर तालुक्यामध्ये मराठा समाजाचं नव्वद ते ब्याण्णव हजाराच्या दरम्यान मताधिक्य आहे. तसंच त्या पाठोपाठ धनगर समाजाचं देखील ऐंशी पंच्याऐंशी हजाराच्या दरम्यान मताधिक्य आहे. तसंच दलित समाजाचं तीस ते पस्तीस हजार मताधिक्य आहे. माळी समाजाचं प चाळीस ते पंचेचाळीस हजार मताधिक्य आहे. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये कायमस्वरूपी सत्ता ही फक्त मराठा समाज आणि धनगर समाज, म्हणजे मराठा समाजाचा आमदार कधी कधी धनगर समाजाचा आमदार, म्हणजे अशी राहिलेली आहे. म्हणजे जवळपास धनगर समाजाचे गणपतराव पाटील हे दहा वर्ष आमदार राहिले आणि दत्ता भरणे हे दहा वर्ष, म्हणजे असे वीस वर्ष मराठा समाजाची धनगर समाजाची सत्ता राहिली. उर्वरित सत्ता ही मराठा समाजाची राहिली. त्यामध्ये राजेंद्र कुमार घोलप असतील, शंकरराव पाटील असतील, हर्षवर्धन पाटील असतील, या प्रमुख नेत्यांची सत्ता राहिलेली आहे. तर समाजाचा फायदा हा कोणाला आणि किती प्रमाणात होतो हे आपण, तसंच जर तिरंगी निवडणूक झाली तर त्या तिरंगी निवडणुकीचा फायदा कोणाला होतो, म्हणजे सुरुवातीच्या काळात एकोणीसशे नव्याण्णव साली जर आपण पाहिलं, एकोणीसशे नव्याण्णव साली हर्षवर्धन पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिले. एकोणीसशे नव्याण्णव साली हर्षवर्धन पाटील हे अपक्ष म्हणून उमेदवार उभे राहिले. त्या काळातच प्रदीप गारटकर हे इंदापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते आणि त्यांना शिवसेना भाजप पुरस्कृत असं उमेदवार करण्यात आलं. ते हे विधानसभेच्या रिंगणात उतरले आणि त्यावेळेचे काँग्रेस पक्षाचे जे आमदार होते गणपतराव पाटील हे देखील निवडणूक रिंगणात होते. एकोणीसशे नव्याण्णव साली जे इलेक्शन झालं, एकोणीसशे पंच्याण्णव साली जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी बाजी मारली. हर्षवर्धन पाटील यांना एकोणसाठ हजार मताधिक्य झालं होतं आणि गणपतराव पाटील यांना पन्नास हजाराच्या दरम्यान मतदान पडलं आणि प्रदीप गारटकर यांना एकोणपन्नास हजार मतं पडली होती. यामध्ये हर्षवर्धन पाटील हे विजय झाले होते तिरंगीमध्ये. तसंच त्यानंतर दोन हजार म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली देखील तिरंगीच निवडणूक झाली. प्रदीप गारटकर हे पुन्हा अपक्ष उभा राहिले आणि <clears throat> म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवला जे इलेक्शन झालं त्यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी शिवसेना भाजप सरकारला पाठिंबा दिल्यामुळं त्यांना विधानसभेमध्ये मदत करण्याच्या दृष्टीनं गारटकर यांना उमेदवारी मिळाली नाही, म्हणून गारटकर हे अपक्ष उभा राहिले बस घेऊन. आणि एकोणीसशे नव्याण्णवलाच <clears throat> Rashtrawadi काँग्रेसची स्थापना झाली. शरद पवार यांचा देखील उमेदवार उभा राहिला. मुरलीधर निंबाळकर यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार उभा राहिला. यावेळी देखील हर्षवर्धन पाटील, प्रदीप गारटकर आणि मुरलीकाका निंबाळकर अशी तिरंगी लढत झाली. या निवड निवडणुकीमध्ये देखील हर्षवर्धन पाटील यांचा मोठ्या मताने विजय झाला होता. म्हणजे पस्तीस ते छत्तीस हजार मतांनी हर्षवर्धन पाटील हे विजय झाले होते. त्यानंतर दोन हजार चार साली दोन हजार चार साली प्रदीप गारटकर हे शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यांना शिवसेनेतून उमेदवारी मिळाली. हर्षवर्धन पाटील हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सरकारला त्यांनी पाठिंबा दिल्यामुळं काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाने त्यांना निवडणुकीमध्ये पाठिंबा दिला होता आणि त्यामुळे इथं राष्ट्रवादीचा उमेदवार उभा राहिला नाही त्या काळात. परंतु प्रदीप गारटकर हे शिवसेनेत गेल्यामुळे त्यांना शिवसेनेची उमेदवारी मिळाली आणि या वेळेस काँग्रेस आणि धनुष्यबाण अशी निवडणूक झाली, म्हणजे दुरंगी निवडणूक झाली. यात देखील हर्षवर्धन पाटील यांनी बाजी मारली. त्यानंतर दोन हजार चार साली दोन हजार म्हणजे दोन हजार चार साली हर्षवर्धन पाटील यांनी बाजी मारल्यानंतर दोन हजार नऊ साली दोन हजार नऊ साली हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसमध्ये अधिकृतरित्या त्यांनी प्रवेश केला. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवार उभा करता आला नाही, परंतु हर्षवर्धन पाटील यांनी सहकार मंत्री असताना जी शिखर बँक होती त्या शिखर बँकेची त्या तत्कालीन अध्यक्ष विजयसिंह मोहिते पाटील होते, तसंच अजितदादा हे संचालक होते. त्या शिखर बँकेच्या घोटाळ्याची चौकशी लावली. त्यामुळे पवारां पवार घराण्याच्या हर्षवर्धन पाटील हे हिटलिस्ट होते होते की हर्षवर्धन पाटलांनी आपली चौकशी लावली, यांना काही करून आपण पराभूत करायचं, म्हणून त्यांनी दोन हजार नऊ साली दत्तात्रय भरणे यांना अपेक्ष अपक्ष उभं केलं. अपक्ष उभा केल्यानंतर देखील दत्तात्रय भरणे यांचा चौ <clears throat> Dattatray Bharane यांचा नऊ ते दहा हजार मतांनी पराभव झाला. यावेळी देखील हर्षवर्धन पाटील दुरंगीमध्ये निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चौदा साली दोन हजार चौदा साली दत्ता भरणे हे पुन्हा अपक्ष उभं राहिले, परंतु पाठीमागच्या काळामध्ये त्यांनी त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवून जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद मिळवलं होतं आणि त्याच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यात संबंध तालुक्यामध्ये घराघरा गणेश दत्ता भरणे हे नाव झालं होतं. त्याचा फायदा त्यांना दोन हजार चौदा साली नक्कीच झाला. दोन हजार चौदा चौदा साली हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे अशी सरळ सरळ निवडणूक झाली. यामध्ये हर्षवर्धन पाटील यांचा पंधरा ते सोळा हजार मताने पराभव झाला. हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाल्यानंतर दत्ता भरणे आमदार म्हणून निवडून गेले आणि दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये हर्षवर्धन पाटील यांना वाटलं की आपल्याला तिकीट मिळणार नाही, कारण की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेली आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सटिंग आमदार असल्यामुळे त्यांनाच उमेदवारी मिळेल, आपल्याला मिळणार नाही. या पोटी ते भाजपवासी झाले आणि दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्यांना तिकीट मिळालं आणि दत्ता भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार. या निवडणुकीत देखील हर्षवर्धन पाटील यांचा थोड्याफार मताने पराभव झाला. परंतु ज्या पाठीमागच्या ज्या एको एकोणीसशे नव्याण्णव आणि एकोणीसशे पंच्याण्णव अशी जी सलग दोन टर्म तिरंगी जी निवडणूक झाली, या तिरंगी निवडणुकीमध्ये मात्र हर्षवर्धन पाटील यांनाच फायदा झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि आता दोन हजार चोवीस साली देखील जर तिरंगी निवडणूक झाली तर याचा फायदा हर्षवर्धन पाटील यांना नक्की होऊ शकतो. पण निवडणुकीमध्ये काहीही घडू शकतं. सध्या प्रवीण माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा आहे. परंतु त्यातच हर्षवर्धन पाटील देखील शरद पवार गटात जाणार असल्याचे आपण सर्वांनी बातम्या पाहिलेल्या आहेत. जर हर्षवर्धन पाटील पवार गटात गेले तर हर्षवर्धन पाटील यांनाच इथली उमेदवारी मिळेल आणि नंतर दुरंगी सामना होईल. परंतु जर हर्षवर्धन पाटील शरद पवार गटात नाही गेले आणि तर प्रवीण माने यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळेल आणि दत्ता भरणे यांना अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळेल आणि हर्षवर्धन पाटील हे जर अपक्ष उभा राहिले तर तिरंगीमध्ये कोणालाही फायदा होऊ शकतो. तिरंगीमध्ये जातीय समीकरण देखील महत्त्वाचं आहे. धनगर समाजाची मतही ऐंशी ते पंच्याऐंशी हजाराच्या दरम्यान आहेत आणि मराठा समाजाची मतही नव्वद ते ब्याण्णव हजाराच्या दरम्यान आहेत. म्हणजे जर दोन मराठा उमेदवार उभे राहिले तर मताचं डिवायडेशन हे नक्कीच होईल. पाठीमागच्या काळात एकोणीसशे पंच्याण्णवला जी तिरंगी निवडणूक झाली यामध्ये धनगर विरुद्ध मराठा असं झालं होतं, परंतु त्याच्यामध्ये प्रदीप गारटकर होते. पण प्रदीप गारटकर हे ब्राह्मण असल्यामुळे ब्राह्मण समाज हा इंदापूर तालुक्यामध्ये अल्पशा आहे, तर तर त्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांनाच फायदा झाला होता. आणि एकोणीसशे नव्याण्णव साली देखील तिरंगी निवडणूक झाली होती, त्यावेळेस देखील अशीच परिस्थिती होती, परंतु त्यावेळेस देखील हर्षवर्धन पाटील यांना फायदा झाला होता. परंतु आजच्या राजकारणामध्ये वातावरण फार बदललेलं आहे, त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये कोणाला फायदा होईल आणि कोणाचं काय होईल हे सांगता येणार नाही. जर तिरंगी निवडणूक झाली तरी देखील फायदा कोणाला होईल सांगता येणार नाही आणि दुरंगी निवडणूक झाली तरी सांगता येणार नाही. का तर दोन हजार एकोणीस साली दुरंगीच निवडणूक झाली, हर्षवर्धन पाटील विरुद्ध भरणे म्हणजे धनगर विरुद्ध मराठा अशी इलेक्शन निवडणूक झाली होती. याच्यात दत्ता भरणे यांनी